<laughs> आलेत की जांभळं. जांभळं हाताला येतील एवढं छोटं झाड आहे.
<laughs>
अरे यार, पिशवी नाही आणली, नाही तर पिशवीत टाकले असते छोटे.
नाही जात आता खायचं आपलं किती दहा बारा तर असतं तिथे.
<laughs> काळे काळे एकदम मस्त आहेत.
लाल तोडू नका, फक्त काळं तोडा. आपल्या नशिबाचे ते घेऊ.
<laughs> काळेच तोडलेत मी पण.
नाही ना, अजून नाही का?
आहेत की इकडे या की ह्या साईडला बघा भरपूर आहेत.
तिथं पण आहे, तिथं पण आहे झाडं बघा.
तुम्हीच लावलेले आहेत का?
नाही, हे आपण पहिले घेतले ना शेतकऱ्याकडनं, काय ते तसेच ठेवलेत ना आपण, तोडले नाही ना.
हां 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 हां.
काय काही गरज नाही ना, ज्यावेळेस डेव्हलप होईल त्यावेळेस डेव्हलप होईल, आहे नाही.
हम्म. बाकी काळे नाही आहेत जास्त.
पुढं असतं ना, पुढच्या झाडाला आहे का तिकडे बघा बरं.
इथेही असतील, याला नाही तेवढे.
तिकडे लाल आहे.
हम्म. इकडं आहेत बघा, याला भरपूर आहेत, या.
या तोडा ना.
<laughs> इथं खूप आहेत बघा, इथं या. काळे काळे भरपूर जांभळे आहेत. <laughs>
झालं का बस?
भरपूर आहेत, या इथं घ्यायचे असले तर. खूप आहेत इथं बघा ह्या झाडाला, ह्या झाडाला भरपूर आहेत काळे काळे जांभळे.
काही काही वर आहेत ना, हाताला येत नाही. छोटा आमचा शिवमला लय आवडतात.
जास्त गोड नसते ना.
चा मुलगा आहे ना, त्याला लय आवडतं हे फळ जांभळ,
जांभळ चांगलं असतं ना शरीराला खायला.
त्याला खूप आवडतात. आम्ही आवर्जून मंडईतनं घेऊन येतो, मी एक एक किलो घेऊन येतो.
हा का?
हा, त्याला खूप आवडतात.
चला झालं.